नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहिलेलं आहे की काव्याने जीवाला सांगितलंय की जीवा, आजच्या नंतर आपल्यामध्ये काहीही संबंध नसतील. पण तुला माहिती आहे, यापूर्वी नवरा हा शब्द मी ऐकला की माझ्यासमोर जीवा देशमुख हे एकच नाव यायचं, पण आता ते नाही येत, आता नाही येत ते नाव जीवा. या गोष्टीचा त्रास होतो तुला किती ते माहिती आहे? नाही माहिती. काळीज पिळवटून निघतं. आता माझ्या नावापुढे देशमुख हे आडनाव आहे, पण त्यामध्ये जीवा नाही आहे. या गोष्टीचा खूप त्रास होतो मला जीवा, पण नाही समजणार तुला. तो त्रास तू कमी करू शकतोस? बोल ना, करू शकतोस कमी? आता काव्या असा प्रश्न विचारते, त्याबरोबर जीवाला सुद्धा राग येतो आणि जीवा काव्याला म्हणायला लागतो की हे ज्यावेळेस माझ तू स्वतःच्या गळ्यात माझ्या भावाच्या नावाचं मंगळसूत्र घातलंस किंवा सप्तपदी फिरलीस, त्यावेळेस कुठे गेले होते तुझे सगळे विचार? त्यावेळेस कुठे गेला होता तुझ्या नसा नसातला जीवा? त्यावेळेस कुठे पिळवटून गेलो होतं तुझं काळीज? सांग ना. ज्यावेळेस मी तुला स्वतः ओरडून ओरडून आक्रोश करून सांगत होतो की काव्या नको, काव्या नको, आपण आत्ताच्या आत्ता खाली जाऊया, सगळ्यांना सगळं खरं सांगून टाकूया, सांगून टाकूया सगळ्यांना की आपलं एकमेकांवर प्रेम आहे, त्यावेळेस तू माझं ऐकलं नव्हतंस काव्या. त्यावेळेस असा मी तुझ्या जागी उभा होतो आणि तू माझ्या जागी, मी तुला समजावत होतो आणि तू ऐकत नव्हतीस. समजलं तुला? म्हणून सांगतोय, विसरून जा मला, नको. जे काही घडलंय ते आता खूप पुढे आलंय, मूव ऑन हो. त्याबरोबर काव्या म्हणते तेच तेच सांगायला आली आहे मी इथे तुला. मी सुद्धा आता पुढे व्हायचं ठरवलंय. तुला विसरणं मला शक्य नाही आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी तुला विसरूच शकत नाही. तुला जर आता तेच हवंय तर मी तुला विसरण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन जीवा. मी आपलं प्रेमही विसरण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन, नक्की प्रयत्न करेन. आता फक्त मी स्वतःवर फोकस करायचं ठरवलंय. स्वतःचा अभ्यास, स्वतःचं करिअर, स्वतःचं लाईफ, स्वतः स्वतःसाठी करायचं ठरवलं आता मी. आता तुझ्यावर प्रेम करणारी, तुझ्या मागे मागे करणारी, तुझ्या जवळ प्रेमाची भीक मागणारी काव्या कायमची संपली जीवा. आजच्या नंतर काव्या फक्त स्वतःसाठी जगणार. पण याचा अर्थ असा होत नाही या की मी सुद्धा तुझ्यासारखं सगळं काही विसरून नंदिनीताईबरोबर जो तू सुखी संसार करतोयस तसं करेन. नाही, मी पार्थना सुखी संसार त्यांच्याबरोबर कधीच नाही करू शकत. त्यांनासुद्धा मी डिवोर्स देईनच आणि त्यांनासुद्धा मोकळं करेन. कारण काय आहे ना, ते बिचारे त्यांना आवडायला लागली आहे मी, आवडते मी त्यांना, पण मला तू आवडतोस ना, आवडायचास, तू मला आवडायचास, त्यामुळे मी नाही करू शकत सुखाने संसार. आता मला जीवाही नको आहे आणि पार्थही नको आहे. त्यांची या सगळ्यात काही चूक नाही आहे, खूप चांगले आहेत ते. त्याबरोबर जीवा म्हणतो, हे सगळं करणं जमणार आहे तुला, करू शकशील? त्याबरोबर काव्या म्हणते, नाही जमणार, अवघड आहे तुला विसरणं, अवघड आहे आपलं प्रेम विसरणं, पण तरीसुद्धा मी शंभर टक्के पूर्ण प्रयत्न करेन. तू फक्त तो टॅटू नाही जाळलेला, तर तू माझं अस्तित्व जाळलं आहेस आणि त्यामुळे आता मी तुला विसरण्याचा पूर्ण प्रयत्न करेन म्हणजे करेन. मग त्यासाठी अगदी मला काहीही करावं लागलं तरीही चालेल, मी सगळे प्रयत्न करेन शंभर टक्के. आजच्यानंतर माझ्यासाठी तू फक्त नंदिनीताईचा नवरा असशील, नंदिनीताईचा नवरा म्हणूनच मी तुझ्याबरोबर बोलेन, बस, त्या उपर दुसरं काहीही नाही. आणखीन एक महत्त्वाचं, प्रेम कसं असावं आणि कसं नसावं हे दोन्ही मला तूच शिकवलंस, त्यामुळे मनापासून आभार. आणि कोणाच्याच बाबतीत हे असं घडू नये, नाहीतर लोकांचा प्रेमावरचा विश्वास उडेल. एवढं बोलून काव्य तिकडनं जायला लागते. जाता जाता ती जीवाला हेही सांगून जाते, मी माझं तुझ्यावर प्रेम आहे हे कधीच कोणाला सांगणार नाही आणि तुझं माझ्यावर होतं हे सांगण्याचा प्रश्नच येत नाही, कारण तसं आता दिसत नाही आहे. त्यानंतर इकडे आता नंदिनी आणि मालिनी काकू ह्या दोघीही देवळाजवळ पोहोचलेल्या असतात. आता दोघींचीही नजर समोर रांगेवरती पडते. भली मोठी रांग लागलेली असते दर्शनासाठी. मालिनी काकू म्हणतात, नंदिनी अगं बघ ना केवढी मोठी रांग आहे, मी एक काम करते, मी रांग लावते, तोपर्यंत तू इथनं सामान घे आणि पटकन ये. नंदिनी म्हणते, हो आई चालेल. मालिनी काकू लाईनीला उभ्या राहण्यासाठी तिकडनं जातात. इतक्यात नंदिनीसमोर अंजली येऊन उभी राहते. अंजली नंदिनीला म्हणते, नंदिनी ताई ओळखलं? आता नंदिनी आठवते आणि तिला आठवतं की हो, ही अंजली आहे. अंजली म्हणजे तीच मुलगी जिचं लग्न तिच्या आईवडिलांनी तिच्या मनाविरुद्ध एका मुलाबरोबर लावून दिलं होतं. बरं तर त्याचं एक्स्ट्रा मॅरिडियल अफेअर होतं आणि त्यामुळे तो अंजलीबरोबर चांगला सुखाने संसार करू शकत नव्हता. आणि अंजलीचं सुद्धा लग्न अगोदर कोणा वेगळ्याच मुलावर प्रेम होतं, पण तो गरीब होता, त्यामुळे तिच्या आईवडिलांनी त्याला एक्सेप्ट नाही केलं. आणि लग्नानंतर अंजलीच्या नवऱ्याचं एक्स्ट्रा मॅरिडियल अफेअर होतं, त्यामुळे अंजलीचा संसार हा सुखाचा होऊच शकत नव्हता, कारण ते दोन्ही व्यक्ती एकत्र जरी असले तरी ते दोघांचंही प्रेम मात्र कोणी वेगळ्याच व्यक्ती होत्या, त्यामुळे त्यांना एकत्र राहणं जमतही नव्हतं आणि सोडताही येत नव्हतं. पण मग अंजलीने आनंद निवासमध्ये स्वतःचं नाव टाकलं, मदतीची याचिका दाखल केली आणि त्यानंतर नंदिनीने तिला मदत केली. कोर्टासमोर तिने हा मुद्दा मांडला की लवकरात लवकर तिला घटस्फोट देऊन तिची सुटका करण्यात यावी आणि कोर्टाने सुद्धा नंदिनीचं म्हणणं एक्सेप्ट केलं आणि फॅमिली कोर्टमध्येच त्यांचा घस घटस्फोट अगदी व्यवस्थित पद्धतीने पटकन होऊनसुद्धा गेला आणि आता अंजली हे सुखाचं आयुष्य जगते.
अंजली आता नंदिनीला सांगायला लागते, ताई तुम्हाला माहिती आहे, ज्या दिवशी आमचा डिवोर्स झाला त्या दिवशी माझा नवरा त्याने स्वतःहून मला घरी सोडलं. त्या दिवशी पहिल्यांदा, लग्नानंतर पहिल्यांदा आम्ही दोघंजणं एकमेकाबरोबर व्यवस्थित बोललो. शेवटी आम्हाला जे नातं नको होतं त्यातून तुमच्यामुळे आमची सुटका झाली. फक्त माझीच नाही तर त्यांचीसुद्धा तुमच्यामुळे सुटका झाली. कधीकधी ना असं वाटतं की उगाचच अडकून राहण्यापेक्षा, ताणून धरण्यापेक्षा गोष्टी सोडून द्याव्या. सोडून दिल्याने कदाचित गोष्टी सैल होतातही, पण सोडून दिल्याने गोष्टी सैल झाल्या तरी तुटत नाहीत. ताणून धरल्या की गोष्टी तुटतात, बरोबर ना? त्याबरोबर नंदिनी आता अंजलीच्या या बोलण्यावर विचार करत असते, कारण त्यांच्याही नात्यात काहीसं असंच आहे. त्यावर अंजली ता नंदिनीला हाक मारते, ताई कुठे हरवलात? त्यावर नंदिनी म्हणते, कुठे नाही. अगं तुला जे हवंय ते मिळालं ना, तू सुखी आहेस ना, तू खुश आहेस ना, झालं तर मग बाकी कशाची काय गरज आहे. बरं आता तुला छान वाटतंय ना? त्यावर ती सांगते, हो ताई आता मी खूप खुश आहे. अहो तुम्हाला माहिती आहे, हल्ली जर आमचं एकमेकाकडे चुकून काही काम असलं तरी आम्ही चॅटिंगवर सुद्धा बोलतो. आता हे ऐकून नंदिनीला बरं वाटतं. अंजली तिकडनं निघून जाते. तर नंदिनी तिच्या जीवाच्या नात्याबद्दल विचार करत तिथेच थांबते. अर्थात नंदिनीच्या मनात हा विचार येणं स्वाभाविक आहे की नको असलेल्या नात्यातून एखाद्याला मुक्त करणं ही चांगली गोष्ट असते आणि नंदिनी त्या गोष्टीचाच विचार करत तिथं थांबते. तर दुसरीकडे आता जीवाबरोबर बोलून काव्या ही तिकडनं खाली येत असते. काव्याला आता खूप वाईट वाटत असतं घडलेल्या घटनेचं. तर आता काव्या खाली आल्याबरोबर जीवासुद्धा तिकडनं खाली येत असतो. जीवालासुद्धा काव्या जे काही बोललेले असते त्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले असतात. जीवाला तर चालताना वाटही दिसत नसते, त्याचा पायसुद्धा घसरतो, पण तरीसुद्धा बाजूला असलेल्या गोष्टीचा तो आधार घेतो आणि पुन्हा पुढे चालायला लागतो. दरम्यान त्याला काव्याचे शब्द पुन्हा आठवायला लागतात. जीवा, आजच्या नंतर मी तुला विसरण्यासाठी पूर्ण प्रयत्न करेन. तर दुसरीकडे काव्या ही आता तिच्या बेडरूममध्ये आलेली असते. बेडरूमचा दरवाजा बंद करून बेडवरती येऊन बसते. आता तिथे बसून तिला जीवाबरोबर बोललेली प्रत्येक गोष्ट आठवायला लागते. जीवा नवरा म्हटलं की सगळ्यात अगोदर मला तुझं नाव दिसायचं, जीवा देशमुख. आता माझ्या पुढे देशमुख आडनाव तर लागलंय, पण मधला जीवाच गायब आहे. माझं काळीज पिळवटून निघतंय. याच्यासाठी तू काही करू शकतोस? ते तू सगळं थांबवू शकतोस? मी आता तुला विसरायचं ठरवलंय. आता मी पुढे जाणार आहे, स्वतःचं आयुष्य जगणार आहे, स्वतःचा विचार करणार आहे, स्वतःच्या अभ्यासावर, स्वतःच्या करिअरवर फोकस करणार आहे. आणि आता तुला विसरणं जरी मला शक्य नसलं तरी मी शंभर टक्के तुला विसरेन याचा पूर्ण प्रयत्न करेन आणि आजच्या नंतर फक्त तुझ्याबरोबर नंदिनीताईचा नवरा म्हणून इतकंच बोलेन. आता हे सगळं आठवून काव्याला आणखीन जास्त त्रास व्हायला लागतो. पार्थच्या काम करण्याच्या टेबलजवळ येऊन काव्या दोन मिनटं शांत उभी राहते. नंतर तिथेच बेडवरती बसते, खुर्चीला पकडते आणि ढसाढसा रडायला लागते. अर्थात असं म्हटलं जातं, रड रडावं वाटलं तर रडावं, रडण्याने मन मोकळं होतं आणि काव्यसुद्धा आता तिचं मन एका अर्था मोकळंच करते, कारण कोणाशी बोलून तर या गोष्टीत ती मन मोकळं करू शकत नाही, कारण ही गोष्ट कोणाला सांगण्यासारखीच नाही आहे. मग आता जर जीवाला विसरायचं आहे तर जीवाच्या आठवणीसुद्धा पुसून टाकल्या पाहिजे. म्हणून काव्याला स्वतःचा मोबाईल दिसतो. मोबाईल उचलून काव्या जीवा काव्याचं जे फोल्डर असतं त्यामध्ये जाते. जीवाचे आणि तिचे सगळे फोटो एकदा मनसोक्त पाहते. नंदिनी आणि पार्थ यांचं ज्यावेळेस लग्न ठरलं होतं त्यावेळेस संगीत, हल्दी, मेहंदी या सगळ्या फंक्शनमध्ये त्या दोघांनी एकत्र काढलेले सगळे फोटो, कॉलेज टाईममध्ये एकत्र काढलेले फोटो, सगळे फोटो काव्या डिलीट करायला लागते. प्रत्येक फोटो डिलीट करत असताना काव्याला खूप जास्त त्रास होतो, पण तरीसुद्धा काव्या ही गोष्ट करून दाखवते. मित्रांनो, अर्थात हे बरोबरच आहे. जर आपल्याला एखाद्या गोष्टीला किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून काढून टाकायचं असेल किंवा आपल्याला कायमचं त्या गोष्टींपासून, त्या वस्तूंपासून दूर जायचं असेल, त्या व्यक्तींपासून दूर जायचं असेल, तर सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट असते ती म्हणजे त्यांच्या आपल्या आयुष्यात ज्या आठवणी असतात त्या पुसून टाकणे. कदाचित कधीकधी पहिल्या वेळी झालेलं प्रेम विसरणं हे माणसाला अशक्य असेल, पण काही वेळेस लोकं ते शक्य करून दाखवतात आणि त्यातूनही ही काव्य आहे म्हणजे तर काव्या नक्कीच तिने ठरवलेली गोष्ट नक्की पार पाडणार, कारण काव्या जे बोलते ते करतेच. तर दुसरीकडे आपला जीवा हा सुद्धा आता बेडरूममध्ये आलेला आहे. जीवासुद्धा बेडरूमचा दरवाजा बंद करतो आणि त्याला काव्याचे शब्द आठवायला लागतात. आता मी आपलं प्रेम विसरण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आजच्यानंतर तुझ्या मागे मागे करणारी काव्या, तुझ्यासमोर प्रेमाची भीक मागणारी काव्या कायमची संपली. आता फक्त मी माझ्या आयुष्यावरती, माझ्या करिअरवरती, माझ्यावरती फोकस करेन. यानंतर मी फक्त तुझ्याबरोबर नंदिनीताईचा नवरा म्हणूनच बोलेन. तुला विसरण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करेन जीवा, पूर्ण प्रयत्न. पण याचा अर्थ असाही होत नाही की मी पार्थबरोबर सुखाचा संसार करू शकेन. नाही, त्यांची या सगळ्यामध्ये काही चूक नाही आहे. त्यामुळे मी सुद्धा त्यांना उगाच या सगळ्या गोष्टींमध्ये अडकून ठेवणार नाही. मी त्यांना ह्या सगळ्यातून मोकळं करेन. त्यांनासुद्धा मी डिवोर्स देऊन टाकेन. आता मला कोणीच नको आहे, ना जीवा ना पार्थ. आता काव्य हे सगळं बोललेली असते, त्याचबरोबर ती असंही म्हणालेली असते, प्रेम कसं असावं आणि कसं नसावं हे दोन्ही मला तू शिकवलंस, त्यामुळे त्यासाठी आभार. त्याचबरोबर ती जीवाला असंही म्हणालेली असते, मी देवाकडे नक्की प्रार्थना करेन की जे माझ्या बाबतीत घडलं ते कोणाच्याच बाबतीत घडू नये, नाहीतर लोकांचा प्रेमावरचा विश्वास उडेल. आणि त्यानंतर आता जीवा हा काय करू आणि काय नको असं त्याला झालेलं असतं, तो खूप अस्वस्थ झालेला असतो. मग काय, जीवा आता समोर घड्या घालून जे कपडे ठेवलेले असतात ते अस्ताव्यस्त करतो. त्याच्या छातीत एवढे हात हलवल्यामुळे कळ येते आणि तो खाली बसतो, छाती पकडतो आणि त्याला जीवा आणि काव्याची पहिली डेट आठवायला लागते. पहिल्यांदा ते त्यांच्या पनवेलच्या फार्म हाऊसवरतीच फिरायला गेले होते आणि तिथे त्यावेळेस जीवाने काव्यासाठी छान कवितासुद्धा लिहिली होती, जो अजूनही काव्याजवळ फोटो तिने जपून ठेवलेला आहे. त्यानंतर आता त्या दोघांनी हँडमोल्ड बनवून घेतले होते, ते सुद्धा सगळं जीवाला आठवायला लागतं. जीवा उठतो, कपाट उघडतो आणि कपाटातनं ते हँडमोल्ड काढतो आणि त्याच्याकडे एक टक बघायला लागतो. तर दुसरीकडे आता काव्या ही कपाट उघडते, कपाटामधून तिचं आणि जीवाचं जे लॉकेट तिने बनवून घेतलेलं असतं ते काढते आणि त्या लॉकेटमधला तिचा आणि जीवाचा दोघांचाही फोटो उपकते. आता तिला उपकण्यासाठी काही सापडत नसतं, त्यामुळे तिथे असलेल्या पार्थच्या टेबलवरचं कर्कटक काव्या घेते. पहिल्यांदाच काव्याने पार्थला न विचारता त्याच्या वस्तुकीला हात लावलेला असतो. काव्या ते फोटो काढते आणि चुरगळून फेकून देते. त्यानंतर आता काव्या ही लगेचच आणखीन तिच्याकडे जीवाच्या ज्या आठवणी असतात, ज्या वस्तू असतात त्या सगळ्याच पुसून टाकत असते. काव्याला हे सगळं करत असताना खूप त्रास होत असतो, पण तरीसुद्धा जर आपल्याला मूव ऑन व्हायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे हे काव्याला कळत असतं आणि त्यामुळेच ती हे सगळं काही करत असते, रडत असते पण करत असते. तर दुसरीकडे आपला जीवा, जीवाचं तर काही बोलायलाच नको. एरवी काव्यासमोर तू माझ्या आयुष्यातून निघून जा, मला तुझ्या असण्या नसण्याने काही फरक पडत नाही, आपण आता मूव ऑन झालं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे, हे सगळं बोलणारा जीवा आज पहिल्यांदा आपल्याला लग्नानंतर इमोशनल झालेला पाहायला मिळतो. जीवा हा खूप जास्त इमोशनल झालेला असतो आणि आता तो म्हणत असतो की काव्या, मी कधी तुझ्यासाठी बनलोच नव्हतो ग, कधीच नव्हतो बनलो तुझ्यासाठी. तुझ्या आयुष्यात जीवा नावाची कोणीतरी व्यक्ती आली होती हे आता तू विसरून जा, विसरून जा मला काव्या. तुझ्या आयुष्यात हा चॅप्टर कधी सुरू झाला असं समजूच नकोस. पुन्हा आता तुझ्या आयुष्याची तू पूर्वीसारखी नवीन सुरुवात कर. अरे पण मी रडतोय का? मला काय गरज आहे रडण्याची? उलट जे काही घडलं ते चांगलंच घडलं, चांगलं झालं सगळं. उलट आता मी रोजच्या टॉर्चरमधून मोकळा झालो. काव्या उलट बरं झालं आज सगळं बोलून गेली ते, तिला उलट आता अक्कल आली आहे, चांगलं वागायला लागली ती, उत्तम झालं.
पुढे आता ती तिच्याही आयुष्याचा विचार करू शकेल आणि मी माझ्या, असं म्हणून जीवा आता ते जे हँडमोल्ट असतो ते एकदा खूप जोरात छातीजवळ कवटाळतो आणि थोडा वेळ रडतो. पण मग शेवटी स्वतःच उठतो, स्वतःचं मन घट्ट करतो आणि पुन्हा एकदा ते हँडमोल्ट कपाटामध्ये लॉक करून ठेवून देतो. खरं तर जीवाने आता त्यामध्ये फक्त ते हँडमोल्ट नाही ठेवलेलं, तर एका अर्थी जीवाने आपलं मन, आपलं प्रेम त्या कपाटामध्ये बंद करून कोंडून ठेवलेलं आहे. तर दुसरीकडे जीवा हा रडत असताना काव्या ही स्वतःचे डोळे पुसते आणि पुन्हा नव्याने उभं राहण्याची जोशाने तयारी करत असते. अर्थात त्रास होत असतो पण तरीही ती पुढे जात असते. आता संध्याकाळी काव्या सगळं विसरून सगळं मागे सरकून अभ्यासाला बसलेली असते. काव्या अभ्यासाला बसलेली असते, ती सुद्धा पार्थच्या टेबलवरती अभ्यास करत बसलेली असते. इतक्यात पार्थ हा ऑफिसमधून घरी आलेला असतो. अर्थात ऑफिसवरून ज्यावेळेस थकून भागून कष्ट करून नवरा घरी येतो आणि त्यावेळेस त्याला आपली बायको छान आनंदात काहीतरी समोर काम करताना दिसते, त्यावेळेस कोणत्याही नवऱ्याचा मूड आपोआप फ्रेश होऊन जाईल, त्याचं त्याचा थकवा दूर होऊन जाईल. आणि तसंच काहीसं पार्थच्या बाबतीतसुद्धा घडतं. काव्याला एवढं शांत छान आनंदी अभ्यास करताना बघून, सिन्सिअरली अभ्यास करताना बघून त्यालासुद्धा खूप आनंद होतो. पार्थ काव्याच्या पुढ्यात येऊन उभा राहतो तरी काव्याचं पार्थकडे लक्ष नसतं. पार्थ आता तिथे बसतो आणि काव्याला म्हणत असतो, अभ्यास अशा तुम्ही एक छान पद्धतीने करताय, एकाग्र पद्धतीने करताय, हे बघून छान वाटते, छान दिसताय तुम्ही खूप. त्यानंतर दुसरीकडे आता नंदिनीकडून चुकून जीवाने जे हँडमोल्ड कपाटात ठेवलेलं असतं ते खाली पडलेलं असतं आणि ते फुटलेलं असतं. अर्थात यामध्ये नंदिनीची काही चूक नसते, कारण जीवाने ते हँडमोल्ड ठेवताना मुळात व्यवस्थित ठेवलं नव्हतं. त्याने ते हँडमोल्ड दत्तालीवरती कपाटाच्या ठेवलं होतं आणि त्यामुळे नंदिनीने कपाट उघडल्या उघडल्या ते खाली पडलं होतं. आता ते हँडमोल्ड पडण्याचा जसाच आवाज झाला होता, जीवा पटकन उठतो आणि बघतो तर काय, हँडमोल्ड पडलं आणि फुटलं. नंदिनी त्या काचा गोळा करतच असते, इतक्यात जीवा उठून पटकन खाली येतो आणि त्या काचा उचलायला लागतो. नंदिनी त्याला म्हणत असते, जीवा हे बघा तुम्ही थांबा, तुम्ही नका करू ते सगळं, तुमच्या हाताला उगाच लागेल, मी त्या सगळ्या काचा गोळा करून घेईन, तुम्ही थांबा. पण जीवा नंदिनीवरती जोरात ओरडतो, हात लावू नकोस त्यातल्या एकही गोष्टीला, माझी आमची शेवटची आठवण होती ही, आमची शेवटची आठवण होती ही. ह्या एवढा एक शब्द अर्थात एक वाक्य जीवा अगदी सहज सोप्या पद्धतीने पटकन बोलून जातो, पण या गोष्टीचा नंदिनीला खूप त्रास होतो. अर्थात आपल्या नवऱ्याचं लग्ना अगोदर एखाद्या स्त्रीवरती प्रेम होतं आणि तिच्या आठवणी आजही जर तो जपून ठेवतोय तर कुठल्याही बायकोला त्रास होईलच. आणि आता तेच काहीसं नंदिनीच्या बाबतीत घडतंय, कारण नंदिनीने जीवाला नवरा म्हणून स्वीकारलंय आणि त्यासाठी ती प्रत्येक गोष्ट आता पार पाडते. मग अर अगदीच वटपौर्णिमेचं ते व्रत असू दे, वडाला सात फेरे मारणं असू देत किंवा जीवाला लवकरात लवकर बरं वाटावं यासाठी शंकराच्या मंदिरात जाऊन प्रार्थना करणं असू देत किंवा त्याला पडलेल्या प्रत्येक प्रश्नातून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करणं असू देत, सगळं काही नंदिनीने बायको म्हणून केलेलं असतं. तिची कर्तव्य ती बजावत असते आणि दरम्यान जीवा पटकन तिला बोलून जातो, हात लावू नकोस या वस्तूंना, माझी आणि तिची शेवटची आठवण होती. अर्थात किती त्रास झाला असेल त्या बायकोला ह्या गोष्टीचा विचार तर प्रेक्षक तुम्ही करू शकता. तुम्हाला याबद्दल काय वाटतं, जीवा नंदिनीला जे बोलला ते योग्य होतं की नाही ते कमेंट करून नक्कीच सांगा. तर दुसरीकडे आता पार्थ हा काव्याला म्हणत असतो की तुम्ही एवढ्या शांतपणे जेव्हा अभ्यास करत असताना तेव्हा खरंच खूप छान वाटतं, किती एक मार्गी अभ्यास करताना दिसताय बघा, शांत. त्याबरोबर काव्य आता पार्थला सांगत असते, यापुढे मी एक मार्गानेच चालायचं ठरवलंय. आता काव्या नेमकं काय बोलतेय हे काही पार्थला कळत नाही, पण तरीही पार्थ काव्याला काहीच विचारत नाही किंवा उलट उत्तरही देत नाही, कारण काव्याचा मूड हा जरा बरा दिसत असतो, त्यामुळे तो तसाच राहावा असं पार्थला वाटत असतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तर आता इथेच संपतो, पण पुढे पाहणं हे रंजक ठरणार आहे की आता काव्याने जीवाला जे सांगितलंय म्हणजेच ती त्याला विसरून जाणार आहे, पुन्हा आयुष्याची नव्याने सुरुवात करणार आहे, मूव ऑन होणार आहे, हे सगळं खरं होईल का की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. पण आपल्यासाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी ही की फायनली काव्याने जीवाला सांगितलंय की ती त्याला विसरण्याचा पुरेपूर शंभर टक्के प्रयत्न करणार आहे आणि जर काव्याने सांगितलंय तर नक्कीच ती या गोष्टीसाठी तिचे एफर्ट्स देईल आणि जीवाला विसरेलसुद्धा. आणि जर काव्या जीवाला विसरली तरच तर हळूहळू पार्थ काव्याच्या जवळ येऊ शकतो आणि मग आपल्याला पाहायला मिळेल ती म्हणजे आपली फेवरेट जोडी पार्थ आणि काव्या यांची लव्ह स्टोरी. तुम्हाला काय वाटतं, असं होईल की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आपला हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त कुटुंबियांबरोबर तसेच मित्रपरिवारांबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या अशाच उत्तम उत्तम व्हिडिओंचा आनंद घेता आला पाहिजे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत या व्हिडिओचा आनंद घ्या. टाटा, बाय बाय, धन्यवाद. Take care all of you.